नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर ताईंनो, काल व्हिडिओला सुट्टी घेतली होती आणि त्याचबरोबर मी कम्युनिटी पोस्टसुद्धा टाकली होती की मी आज सुट्टी घेतलेली आहे, आजच्या दिवस काही व्हिडिओ आपला येणार नाही. तर खरंच सगळ्या ताई माझ्या व्हिडिओची वाट पाहत असतात, त्यामुळे आज मी परत व्हिडिओ टाकणार आहे, म्हणजे व्हिडिओ केलेला आहे आणि आज आहोनपासून व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. हे निघालेले आहे ड्युटीवर, पण एवढे फोन येतात त्यांना, एवढे फोन येतात की अक्षरशः कामाची म्हणजे कामाच्या रिलेटिव्हच सगळे फोन असतात, त्यामुळे त्यांना उचलणं पण तेवढंच भाग असतं. आणि कसं असतं, संध्याकाळी 10:30 वाजेपर्यंत त्यांचं उद्याचं काय नियोजन आहे ते आज चाललेलं असतं. आणि सकाळीसुद्धा उठल्यापासून त्यांचं कुठल्या कामावर किती लोकं लावायचे, कुठल्या कामावर कोणाला लावायचं, हे सगळं नियोजन असतं. जाता येता त्यांचंच कंटिन्यू फोन चालूच असतात. आणि बरेच जण म्हणजे काय होतं माहिती आहे का, आणि बघा तर बघा बऱ्याच जणांना माहिती नाही, आमचं श्री समर्थ कंस्ट्रक्शन आहे, म्हणजे श्री समर्थ एंटरप्राइजेस म्हणजे आमच्या बिझनेसचं नाव आहे समर्थाच्या नावाने, तर ते आमचं आहे. आणि त्याची लिंकसुद्धा मी इन्स्टाची डिस्क्रिप्शनमध्ये देते बघा. ज्यांना कोणाला इन्स्टा ID पाहिजे ते पाठीमागं मला विचारायची, इन्स्टा ID द्या, इन्स्टा ID द्या. तर बरेच जेंट्ससुद्धा आहेत आपले व्हिडिओ बघणारे, तर त्यांनी ती जाऊन लिंक ओपन करा आणि त्याच्यात तुम्हाला जॉईंट व्हायचं आहे तर व्हा.
म्हणजे आमचं कंस्ट्रक्शनचं जे आहे ना त्याचा एक हे आहे इन्स्टा ID आणि माझी स्वतःची एक इन्स्टा ID आहे. बरेच दिवस झालं मला विचारत होते तुमची इन्स्टा ID, Insta ID, पण ती व्हिडिओच्या लिंकमध्ये मी दिलेली आहे, आपलं व्हिडिओच्या बायोमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही बघा. आणि ज्यांना कोणाला हे करायचं आहे तिथं तुम्हाला सगळे आमच्या श्री समर्थ एंटरप्राइजेसची सगळी माहिती त्याच्यात तुम्हाला मिळून जाईल. तर बघा आज थोडंसं माझं तुम्हाला रुटीन जे आहे ना ते सगळं वेगळ्या पद्धतीनं पाहायला मिळेल. ताईनं मी आज तुमच्याशी अजिबात रुटीन शेअर केलेलं नाही, पण आज मी सकाळपासून दिवसभराचं जे काही मी आज केलेलं आहे ते तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर काय होतं बघा, म्हणजे आता सध्या आता उन्हाळा चालू झालेला आहे आणि भांडी एवढी घाण होतात ना, तर मी काय केलं होतं, जेवढे जेवढे रिकामे डबे झालेले होते तेवढे सगळे घासायला काढले होते. रोजची भांडी जेवढी आपली असतात ना त्याचबरोबर म्हटलं ही डबेसुद्धा घासून घ्यावी. त्याबरोबर मला डीमार्टला पण जायचं होतं, कपडे बिपडे धुवून घेतले आणि त्यानंतर मग मी गेले डीमार्टला, भांडी घासून घेतली. आधी भांडी खडखडीत वाळवून घेतली, भरून घेतली. त्यानंतर मग मी कपडे धुतले आणि त्यानंतर मी डीमार्टला गेले. डीमार्टला गेल्यानंतर मला जे जे काय काय आणायचं सामान असतं ना, तर आता आमचं दुकान स्वतःचं घरचं किराणा दुकान आहे, त्यामुळे आम्ही बाकीचं तर काय आणत नाही डीमार्टमधून. पण ज्या ज्या चांगल्या वस्तू असतात, ज्या आपल्याला महत्त्वाच्या असतात, जसं की ड्रायफ्रूट्स हे काजू बदाम जे काय आपल्याला पाहिजे असतं ते आम्ही काही दुकानात आमच्या ठेवत नाही. तर तसं हे नाही, मोठं मार्केट आहे त्यामुळं अशा वस्तू आमच्या दुकानात काही खपत नाहीत. त्यामुळे काजू बदाम घरातले पण सगळं संपलेलं होतं. आणि ज्या ज्या घरामध्ये म्हणजे जे आपल्या दुकानामध्ये मिळत नाहीत त्या वस्तू मग मी डीमार्टमधून आणत असते. आणि मला बरंच काय काय पण बाकीचं घ्यायचं होतं, तर डीमार्टला ज्या गोष्टी चांगल्या मिळतात, पायपुसण्या वगैरे आणायच्या होत्या, म्हणून मग डीमार्टला पण जायचं होतं. आणि आज मी काय तुम्हाला सकाळपासूनचं जे काय असतं माझं रुटीन ते अजिबात शेअर केलेलं नाही. म्हटलं जाऊ द्या, आज एक काहीतरी वेगळा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. तर काय होतं बघा, धुळीनं आता काय होतं, मांडणीवरची भांडीसुद्धा खूप खराब होतात. त्यामुळे जसे जसं बघा मला ही मिळेल ना तसं तसं मी आता एक एक कप्पे घासत असते. मला वेळ मिळाला की एखादा कप्पा घासून टाकायचा. एकटी असली की मी अजिबात लोड घेत नाही कामाचा. काय होतं माहिती आहे का, आपण घरामध्ये एकटीच बाई कामाची. त्यानंतर काय होतं, मान्यवरची जर अख्खी भांडी घासायला काढली तर आपल्याला दुखणं म्हणजे मला तर दुखणंच येतं असलं जास्तीची कामं केली की. काम कंटिन्यू करत राहते मी, कामाला काही कमीच नाही, अजिबात नाही, काम भरपूर आहे. पण काय होतं मग ते काम जर मी टप्प्याटप्प्यात केलं तर मग मी जास्त आजारी किंवा मी जास्त थकत नाही. आणि थकवा येऊ नये म्हणून मी अशा पद्धतीनं काम करत असते नेहमी. मान्यवरची भांडी जर एकाच दिवशी घासायची म्हणली तर भांडी इतकी आहेत ना तर ते होत नाहीत. मग मी काय करते, टप्प्याटप्प्याने पूर्ण आज एक कप्पा करून घ्यायचा, उद्या एक कप्पा करून घ्यायचा, तर असे मी टप्प्याटप्प्याने जे आहेत ना ती भांडी हे करत असते. आता पापड बिपड म्हटलं तर चांगलं ऊन असतं, कोरड्या पापड्या उन्हात घालाव्या. जे जे डबे जे रिकामे झालेले आहेत ना, आता उन्हाळा कामं पण करायचे आहेत, तर जे जे डबे रिकामे झालेले आहेत ना तर ते घासून घ्यावे म्हटलं. जे काय सामान आपल्याला डीमार्टमधून आणलेलं असतं मग ते त्या डब्यांमध्ये भरता येतं. आता उन्हाळा कामालासुद्धा हळूहळू सुरुवात करावी लागणार आहे. बऱ्याच ताईंनी उन्हाळा कामाला सुरुवातसुद्धा केलेली असेल.
तर बघा ह्या वर्षी कसं होतं काय होतं बघूया आणि त्या पद्धतीनं तुम्हाला मी माझं उन्हाळकामसुद्धा कसं करते ते सुद्धा तुमच्याशी शेअर करेन मी हळूहळू, जसं जमेल तसं. तर असं इकडे सगळं झाल्यानंतर मग मी गेलेली आहे डीमार्टला. तर बघू शकता एवढे भांडे घासले होते मी आज. डबे जे आहेत ना ते सगळे घरामध्ये आणून ठेवले. हे टपातले भांडे आणि हे एवढे भांडे घासले होते मी आज. टप्प्याटप्प्याने भांडे घासत असते मी मांडणीवरची. फक्त दसऱ्यातच असं होतं की मला सगळे एकदम करावं लागतं, रोज एक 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 एक. पण किचन मी नेहमी 2-3 टप्प्यातच करत असते साफ. आणि काय होतं आपल्यालासुद्धा थकवा येत नाही आणि 2-3 टप्प्यात जर किचन साफ केलं ना तर रोज कामाचा नवीन हुरूप येतो. तर बघू शकता हे आहे वैरागचं डीमार्ट. तर काय आम्हाला छोटी मोठी हे करायचं असेल तर आम्ही इथंच येतो ह्या डीमार्टला. आणि आणखीन डीमार्ट पण आहेत, सोलापूरला एक आहे, बार्शीला एक आहे. तर पुण्यासारखं जे आहेत ना ते सोलापूरला आहे बघा डीमार्ट. आणि हे पण आहे बऱ्यापैकी मस्त आहे, चांगलं आहे. सगळं पुण्यातल्यासारखं सगळं मिळतं, व्यवस्थित सगळं मिळतं, रेट पण चांगले असतात. आणि कसं होतं आपल्याला पहिल्यापासून पुण्यात पण असल्यापासून डीमार्टची सवय लागली ना, काही गोष्टी डीमार्टच्याच बऱ्या वाटतात. तर आता आम्हाला डाळी वगैरे सगळ्या घरच्या असतात, आईच्या शेतातल्या डाळी येतात, शेतातलं भरपूर आम्हाला धान्य काही कमी नाही. ज्वारी, गहू, शेंगा, सगळ्या प्रकारच्या डाळी हे घरचंच आहे. फक्त आम्हाला तेल, शेंगदाणे आणि चहा पावडर, शेंगदाणे पण नाही, साखर, तेल आणि चहा पावडर एवढंच विकत आणावं लागतं, बाकी काहीच नाही, सगळं घरातलंच असतं. तर बघू शकता इथं आलेली आहे डीमार्टला. मला एक भरणी पण घ्यायची होती मसाल्याची. काळा मसाला जेव्हा आपण करतो ना त्या चिनी मातीच्या भरणीत ठेवला की काळा मसाला चांगला राहतो. आणि चाळण्या घेतल्या मी 2 प्रकारचे, एक तांदळाची एक चाळणी घेतली, एक पिठाची एक चाळणी घेतली. डीमार्टमध्ये आलं की काही बघावंसंच वाटतं, घ्यावंसंच वाटतं, पण मी तरी पण कंट्रोल करत असते, कारण काही गोष्टी ज्या लागणार आहेत, महत्त्वाच्या आहेत त्याच घेत असते. कारण काय होतं, वायपट पैसा आपला वेस्ट जातो आणि डीमार्टला गेल्यावर तर जातोच जातो. त्यामुळे मी डीमार्टलासुद्धा शक्यतो कधी तरच जाते बरं का, जास्त करून जात नाही, टाळतच असते मी. पण काय होतं, ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या डीमार्टमध्येच मिळतात. मग त्यामुळे मग मी खरंच खूपच हे झालं की मग मी येत असते. जसं की दिवाळीच्या वेळेस एक येते, कारण ज्या ज्या आपल्याला वस्तू लागणार असतात दिवाळीच्या वेळेसच्या ते त्या डीमार्टला चांगल्या मिळतात. असं कमीच जास्त करून मी येतच नाही डीमार्टला. पुण्याला असताना मी प्रत्येक वस्तू डीमार्टमधून प्रत्येक वेळेस आले की काही ना काही वेगळे घेऊन जायचे आणि असं मग आपला खर्च वाढत जातो. त्यामुळे महिन्याचं बजेट नाही, आपल्याला 4000चा किराणा घ्यायचा असेल तर आपण 5000 रुपये डीमार्टला गेले की खर्च करतो, असं होतं. त्यामुळे डीमार्टला आले की थोडासा आपल्या स्वतःवर पण कंट्रोल असला पाहिजे. आणि काय होतं, सगळं बघल ते घ्यावंच वाटतं, चांगलंच वाटतं काही, पण ज्या महत्त्वाच्या लागणाऱ्या आहेत त्याच वस्तू घ्यायच्या कधी बाहेर आल्यानंतर. तर मला ही तांदळाची एक चाळणी नव्हती आणि पिठाची एक चाळण, अशा 2 चाळण घेतल्या. पायपुसण्या वगैरे घ्यायच्या होत्या, मला बरंचसं काही घ्यायचं होतं. त्यानंतर परत घरातले ड्रायफ्रूट्स वगैरे सगळे संपले होते, त्यामुळे सगळं घ्यायचं होतं, त्यामुळे मी डीमार्टला आले होते.
आणि काजू बदाम हे कसं अर्धा किलोने एक एक किलोचे सगळे पाकिट घेतले एकदा की मग महिनाभर टेन्शन नसतं, लाडू वगैरे करायला बरे पडतात. आणि आमच्या यांना सकाळी नाश्त्याला त्याच लाडूची किंवा त्याची सवय आहे, त्यामुळे ती एक आपलं संपलेलं असलं की ते एक आणायला येत असते मी. तर अशा दोन चाळण घेतल्या मी. आणि कसं आहे बघा, माझं काम पहिल्यापासूनच चोख असतं, कुठलीही वस्तू व्यवस्थित निरखून पारखूनच घ्यायची, जेणेकरून परत ती आपल्याला व्यवस्थित अशी टिकली पाहिजे यासाठी. आणि शक्यतो मी जास्त करून प्रत्येक गोष्टीतनं काटकसर करण्याचा प्रयत्न करत असते. आता तुम्ही म्हणाल जरा ताई चेंगटच आहेत, पण काही गोष्टीला खरंच चेंगट राहणं पण खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला सांगते ताईंनो, चेंगट तर नाही, ज्या गोष्टी करायच्या आहेत ते करतच असते मी. पण खरंच म्हणतात ना, परिस्थिती आपल्याला सगळं काही शिकवते ताईंनो. जर आपल्याकडं सगळं काही असेल तर सगळे नातेवाईक किंवा सगळे आपल्या आजूबाजूचे लोकं आपल्या जवळ असतात. आणि ज्यावेळेस आपल्याकडं काहीच नसेल, ज्यावेळेस आपल्याकडं आपली परिस्थिती लय खराब असेल, त्यावेळेस मात्र सगळे जे आहेत ना ते असे ह्याच्यासारखे म्हणजे फटकतात. हा माझ्या आयुष्यात आलेला मोठा अनुभव आहे. त्यामुळे बघा मी नेहमी सांगते, आपली परिस्थिती आपल्या हातात असते. त्यामुळे बघा आपण शक्यतो चांगले दिवस जरी असले ना तरी कधीही हात आखडूनच राहायचं, जेणेकरून आपल्याला वाईट दिवस येणार नाहीत. आणि कसं आहे बघा, जे अनुभव आहेत ना, मला तर एवढे अनुभव आलेले आहेत ना. आणि कसं असतं बघा, मुळात प्रत्येकाचीच परिस्थिती खराब नसते, काय काय गोष्टी असतात. पण माझं लग्न झालं तेव्हा तुम्हाला मी पाठीमागं सांगितलेलं आहे व्हिडिओमध्ये, आमची परिस्थिती कंडिशन इतकी खराब होती, खूप म्हणजे खूप खराब होती. तर त्यावेळेस लोकं माझ्या मिस्टरांना एवढे कमी समजायचे नाही, एवढे कमी समजायचे की खूप कमी समजायचे. आणि कसं असतं बघा, किंमत नसल्यासारखं दाखवायचे. म्हणजे कसं असतं ना, नातेसुद्धा बघा, नातीगोती खूप असतात, इतकी डेंजर लोकं असतात ना. ज्यावेळेस माझ्या नवऱ्याकडं काहीच नव्हतं, परिस्थिती बेकार होती आमची, बेताचीच परिस्थिती होती. तर त्यावेळेस लोक कसे असतात बघा, लोकं शेजारी बसायला किंवा शेजारी बसून बोलायलासुद्धा त्यांना लाज वाटते आपल्याशी, का तर आपल्याकडं काही नसतं म्हणून असं असतं. आणि ज्यावेळेस आपल्याकडं सगळं येतं ना तर तीच आपल्याला चिटकायला येत असतात. त्यामुळे हे अनुभव इतके आलेले आहेत ना मला, माझ्या मिस्टरांनी अक्षरशः खूप मला इतकं वाईट वाटायचं ना त्यावेळेस, माझ्या मिस्टरांना अशी कमी लेखायची लोकं, आमची परिस्थिती नव्हती. दिवस प्रत्येकाचे बदलतात हो, प्रत्येकाचे दिवस बदलतात. आज कोणाचाही दिवस पहिल्यासारखा राहत नाही. म्हणतात ना, परिस्थितीसुद्धा बघा, दुःख आणि सुख हे ऊन सावलीचा खेळ असतो. आणि परिस्थितीसुद्धा बघा, पैसासुद्धा ऊन सावलीचा खेळ आहे. पैसासुद्धा आज असतो उद्या नसतो, किंवा उद्या असतो आज नसतो, असं असतं. त्यामुळे बघा कष्ट करत राहायचं, कष्ट करत राहायचं, प्रामाणिक राहायचं, यश नक्की येत असतं. आणि खरंच माझ्या मिस्टरांना जे जे मी मला नेहमी म्हणतात पण ते तुझ्या तोंडातच लक्ष्मी आहे म्हणतात मला, ते स्वतः म्हणतात तुझ्या तोंडामध्येच मनीषा लक्ष्मी आहे, जे जे तू बोलतीस ते ते सगळ्या गोष्टी खऱ्या होतात आणि त्या त्या आत्तापर्यंत आपल्या झालेल्या आहेत. तू म्हणती ना ही गोष्ट आपल्याला करायची करायचीच. तर बघा नेहमी सकारात्मक जर आपण घरामध्ये बोललं ना, तुम्हाला सांगते मी नेहमी पॉझिटिव्ह कशी राहते तर त्याचंसुद्धा एक तुम्हाला उदाहरण सांगते. आपण जर नेहमी घरामध्ये प्रसन्न, पॉझिटिव्ह आणि फक्त चांगलंच बोलत राहिलं तर खरंच आपलं इतकं चांगलं होतं ना, आपल्या खरंच प्रत्येक आपल्या बोलण्याला यश असतं. घरातसुद्धा बघा आपण जेवढं चांगलं बोलू, वास्तू हितात असतो म्हणत असते, त्यामुळे घरामध्ये नेहमी शुभ आणि चांगलं बोलायचं. सकाळ संध्याकाळ दिवसभर रात्र कधीही म्हणायचं नाही, असं कंटिन्यू आपण घरामध्ये चांगलं बोलायचं, पॉझिटिव्हच बोलायचं, प्रत्येक गोष्टीतनं पॉझिटिव्ह विचार करायचा, तर बघा आपलं पॉझिटिव्हच होत असतं. त्यामुळे नेहमी पॉझिटिव्ह विचार करत राहिला ना की सगळं पॉझिटिव्ह घरामध्ये घडत जातं. तर बघा मी पूर्वीपासूनच म्हणजे मला पहिल्यापासूनच ह्या कसं असतं, जो माणूस देवादिकाचं करतो तो माणूस नेहमी घरामध्ये किंवा प्रत्येक गोष्टीत तो सकारात्मक बोलतो, पॉझिटिव्हच बोलत असतो. त्याच्या आजूबाजूला कुठंही नकारात्मकता नसते, पॉझिटिव्ह, कारण तो नेहमी संप्रदायातल्या ह्याच्यात असेल ना तो व्यक्ती तसा असतो. आता आपण नेहमी घरामध्ये पॉझिटिव्ह आणि सकारात्मक जर बोलत राहिलो तर आपल्या संसारामध्ये नेहमी सगळं चांगलंच घडत राहतं. तर ज्यावेळेस माझ्या मिस्टरांकडं काय नव्हतं आणि असं व्हायचं, नजरेत तर दिसायचं की आपल्याला कोण कोण इग्नोर करतं आहे, कोण कसं करतं आहे, हे सगळं कळायचं, त्या गोष्टीवरनं वाईट पण वाटायचं. असं वाटायचं की नको ह्या लोकांकडं जायला, नको चार लोकांमध्ये जायला, आपली जशी परिस्थिती आहे आपण तसंच राहायचं आणि आपल्या आपल्या ह्याच्यातच हे राहायचं, खुश राहायचं असं वाटायचं. नंतर नंतर कसं माहिती आहे का आपली हळूहळू परिस्थिती, आणि खरंच तुम्हाला सांगते माझ्या नवऱ्यामध्ये भरपूर टॅलेंट होतं आणि त्यांना साथ देणारी बायको चांगली मिळाली म्हणून दिवस बदलले आणि आज आपण चांगले दिवस बघतोय आणि खरंच देवाचीसुद्धा कृपा आहे आपल्यावरती, म्हणून हे सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत. मी म्हणते ना नेहमी की ऊन सावलीचा खेळ असतो, पैसा आज आहे तर उद्या नाही, पण माणसाने जे दिलेले त्रास असतात, माणसाने जे दिलेले आपल्याला हे असतात ना, ते वेदना मात्र आयुष्यभर राहतात. मारलेला ओळ एक वेळेस बुजतो, पण बोललेले शब्द कधीही आयुष्यात विसरले जात नाहीत आणि कधीही बदलत नाहीत. आता फक्त माझी एकच गोष्ट राहिलेली आहे की माझ्या मुलाला चांगली नोकरी लागावी आणि चांगलं माझ्या मुलाचं भवितव्य घडावं, कारण आईसाहेबांनी एवढं सगळं केलेलं आहे आणि तेवढी एकच गोष्ट आता माझं जे ध्येय आहे ना तेवढं व्हावं, तेवढीच फक्त अपेक्षा आहे. मग मी सगळं जिंकलं असं समजेल आणि आईसाहेब ते करणार आहेत 100%, मी ते सुद्धा सांगते. त्याला भरपूर असं त्याच्या शिक्षणामध्ये भरपूर असं यश देणार आहेत. तर ही बघा आमची राणू इतकी दिवसभर इथंच माझ्या घराच्या आजूबाजूला चरत असते आणि बरेच जण मला म्हणतात सुद्धा, ताई खरंच तुमच्याच घराच्या आजूबाजूला चरते, तुमच्यासारखं इथंच असते बघा ही आमची सोना. मग आता ही कसं आहे बघा, मी नेहमी म्हणते ना की आपण नेहमी म्हणजे ही सगळी लक्ष्मीचे संकेत आहेत बरं का. आपल्या घराच्या आजूबाजूला किंवा आपण रोज गाईची पूजा करणं, गाय आपल्या दारात रोज येणं खूप म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. तर बघा ह्या ही आजूबाजूला इथंच चरत असते, कुठंसुद्धा जात नाही. ती कसं म्हणतात ना, काय म्हणतात ते, माणसाला जीव लावलेला माणसं विसरतात ती, पण प्राण्याला जीव लावलेलं प्राणी विसरत नसतो, प्राणी खूप माया लावतो. आणि खरंच बघा मी त्या सोनाला, रानू, सोना जेवढ्या जेवढ्या गायी आहेत आमच्या इथं तेवढ्यांना जीव लावते ना, तर ते बघा घराच्या भोवतालीच माझ्या दिवसभर हिंडत असतात इकडं तिकडं. आणि मी बाहेर आले ना, अक्षरशः तुम्हाला खोटं वाटेल तर एखाद्या दिवशी मी जर शूट केलं, मी जिथं बसेल ना तर तिथंच येऊन गाय उभा राहते बघा. त्यावेळेस तुम्हाला खरं. आणि तिची माझी तिला भाषा सगळी कळते बोललेली. मी तिला असं बोललं ना, माया तर एवढी करून घेते ना, एक एक दिवशी मला अक्षरशः खूप माया करून घेते. आपण नुसतं अंगावरून हात फिरवलं ना, आपण तिच्या शेपटापाशी आपण तिच्या पाया पडलं ना तर ती डोकं देते आपल्याला, पाया पडायला अशी मान देते, एवढी गाय ही आहे. तर हा व्हिडिओ बघा ताईंनो, समर्थ होता तेव्हाचा आहे बघा. समर्थ इथं सुट्टीला आलता ना मध्ये, तेव्हाचा हा व्हिडिओ आहे, पण मला टाकणंच झाला नव्हता, म्हणून मी आज तुम्हाला तो व्हिडिओ तुमच्याशी शेअर केलेला आहे. कारण समर्थ आणि मी डीमार्टला गेलो होतो आणि तेव्हाचा तो व्हिडिओ आहे बघा ताईंनो. तर असं असतं, म्हणून म्हणतात ना, माणसांना जीव लावण्यापेक्षा प्राण्यांना जीव लावावा. त्या प्राण्यांना जीव लावलेल्याचं काय म्हणतात ते ही मिळतं, पुण्य मिळतं. माणसाला जीव लावून फक्त आणि फक्त त्रासच मिळतो. आपण जेवढा त्यांना जीव लावतो त्याच्या दुप्पट ते आपल्याला फक्त त्रासच देतात, त्याच्या बदले आपल्याला प्रेम कधीच मिळत नाही. त्यामुळे माणसांना जीव लावण्यापेक्षा अशा पाळीव प्राण्यांना जीव लावावा. आणि खरंच मी तर तसंच करते. आता मी माझ्या आयुष्यामध्ये भरपूर असे बदल केलेले आहेत बघा. तर इकडे समर्थला मी हे करत होते स्वयंपाक, तर समर्थला म्हटलं आज तू दिवाबत्ती कर. आणि कसं आहे बघा, मुलांनासुद्धा काही गोष्टी शिकवल्या पाहिजे. एखाद्या दिवस जर आपण इकडे तिकडं गेलो, कुठं प्रवासात गेलो, तर मुलांनी घरामध्ये दिवे लावले पाहिजे, घरामध्ये दिवा अगरबत्ती केली पाहिजे. ह्या सवयी समर्थला लहानपणापासूनच आहेत. आता तो बाहेर हॉस्टेलला होता एवढ्या दिवस, पण तरीसुद्धा त्याला काही गोष्टी ज्या मी पहिल्यापासून त्याच्याकडून करून घेतलेल्या आहेत त्या इथं आता सुट्टीला आल्यावरसुद्धा मी करून घेत असते. आणि मग हे अशा दिवाबत्ती करायला लावणं, देवघरातली, दुकानातली, स्वामींना दिवा लावणं, तुळशीला दिवा लावणं, ह्या गोष्टीसुद्धा जसं आपण पोरींना शिकवतो तसंसुद्धा पोरांना सगळ्या गोष्टी शिकवल्या पाहिजे. आता बघा मी स्वयंपाक पाणीसुद्धा बऱ्याचपैकी समर्थला बऱ्याच गोष्टी शिकवत असते. तसं त्याला पोहे करायला येतो, भात करायला येतो, चहा करायला येतो. कारण कसं आहे बघा, आमच्या घरामध्ये अडचण आली की पाळलं जातं. म्हणजे 4 दिवस मासिक धर्म आला की आमच्या घरामध्ये पाळावं लागतं, कारण आमच्याकडं आहे परडी. तर परडी असल्यामुळे आणि आपल्याला सगळं देवाचं व्यवस्थित जिथले तिथे हे असतं, त्यामुळे आपल्याला ते पाळणूक घरामध्ये करावी लागते. तर त्यामुळे आमच्या घरामधले सगळ्यांना सगळं काही येतं. आमच्या घरामध्ये 4 दिवस कोणीही उपाशी राहू शकणार नाही, सगळ्यांना सगळं काही येतं. मिस्टरांना स्वयंपाक येतो, समर्थला पण बऱ्यापैकी सगळं येतं आता.
त्यामुळे जरी 4 दिवस अडचण आली मला तरी समर्थला भात येतो, पोहे येतात, चहा करून देतो तो. आणि मग एवढं जरी केलं ना तरी खूप. आणि मुलं बाहेर शिक्षणाला कुठं गेली, रूम करून जर आपण मुलांना ठेवलं तर अशी वेळ मुलांवरती येऊ नये की ती उपाशी राहतील कुठल्या काही करण्या वाचून. त्यामुळे मुलांनासुद्धा आज मुलींना जसं शिकवणं गरजेचं आहे तसं मुलांनासुद्धा शिकवणं गरजेचं आहे. आता त्याला भाज्यासुद्धा बऱ्यापैकी येतात आणि आपण काय त्याला सांगितलं ना तर त्या पद्धतीनं तो करतो पण व्यवस्थित, असं त्याला जे जे सांगेल ते आपण. तर इकडे त्याची दिवाबत्ती चालू आहे आणि आणखीन किती जर केलं तर माझ्यासाठी तो लहानच आहे. जगासाठी जरी मोठा झालेला असेल तरी माझ्यासाठी तो लहानच आहे. त्यामुळे काय काय गोष्टी आणि कसं आहे बघा, लाडाने वाढलेला आहे त्यामुळे थोडासा खट्याळ पण आहे, शांत अजिबात नाही, जरा थोडासा आहे म्हणजे नटखटच आहे. काही गोष्टी व्यवस्थित करतो पण काही गोष्टी आणखी लहान लहान मुलांसारख्याच करतो. पण असो काय म्हणतात ना, जगासाठी जरी मोठं झालं तर आईसाठी लेकरू बारकंच असतं आणि त्याच्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या मला आणखीन लहान असल्यासारख्याच वाटतात. त्यामुळे काही गोष्टी सगळ्या ही पण करत असते आणि काही गोष्टी त्याच्या कौतुकाने बघाव्या अशा पण वाटतात. घरामध्ये असा वावर असतो ना त्याचा की कधी कधी असं मलासुद्धा आश्चर्य वाटतं त्याच्या काय काय गोष्टीच्या. आणि त्याच्या जो नटखटपणा पहिल्यापासूनचा आहे तो आणखीन तसाच आहे, तो काही बदललेला नाही. आणि इकडे संध्याकाळची वेळ झालेली आहे बघा. आणि हे ह्यांनी आणलं होतं गावाकडून कांदे. आणि कांदे तर बघा एक कांदा जवळजवळ 250 ग्रॅमचा होता, म्हणजे पावशेरचा एक कांदा होता. एवढे मोठे मोठे कांदे आणले होते. आणि कसं होतं आता शेतामध्ये कामं चालू असतात, त्यामुळे जे जे शेतात असतं मालकाच्या ते ते त्या वानवळा घरी देतातच आता. आणि आमच्या इकडं कसं शेतातच बंगले बांधायला चालू आहेत, तर प्रत्येकाच्या शेतामध्ये काय काय असेल ना तर ते थोडं का होईना घरी देतात. तर बघा हे खरबूज, द्राक्षे, कांदे असं शेतकऱ्याची आलेला आहे वानवळ. आणि रोज द्राक्षे तर कुठून ना कुठून येते, अक्षरशः द्राक्षे खायचा कंटाळा येतो आता ह्या 4 महिन्यामध्ये. तर इकडे जेवण वगैरे झाल्यानंतर मग आमच्या ह्यांनी चिरलं होतं हे खरबूज गोड आहे का बघूया म्हणलं, आणि खरंच चांगलं गोड होतं. आणि हे समर्थ आला होता ना सुट्टीला त्यावेळेसचा व्हिडिओ आहे ताईंनो. तर हे आमचे आणि समर्थाची लय पप्पाशी अटॅचमेंट आहे बघा, माझ्यापेक्षा जास्त पप्पाशी जास्त अटॅच आहे तो. तर संध्याकाळी आम्ही जेवण वगैरे केल्यानंतर निवांत बसतो ना, तर त्यावेळेस ही क्लिप शूट केलेली आहे. मग आमचं काय असेल ते संध्याकाळी मग निवांत असतो, मग जास्त स्वयंपाक नसतो. स्वयंपाक वगैरे केलं, जेवण वगैरे केलं, जेवण झाल्यानंतर मग आम्ही हे खरबूज चिरलं होतं. तर असा होता, खूप दिवस झाला होता हा इंटरेस्टिंग व्हिडिओ टाकायचा होता ताईंनो मला, पण टाकणं झाला नव्हता. तर आज टाकलेला आहे. आणि कधीमध्ये असा एखादा व्हिडिओसुद्धा बघायला छान वाटतं. इकडे जेवण वगैरे झाल्यानंतर सगळी भांडी बिंडी घासून, पाण्याचा हंडा वगैरे घासून पालथा घातला. रात्रभर सगळी भांडी पण वाळतात व्यवस्थित. आणि मस्त असा आजचा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल, आशा करते आवडला असेल. तर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.